कापसाच्या शेतात सरा करण्यावरून गावात झालेल्या वादातून दोघांना मारहाण करीत युवकाने तलवारीने हल्ला केल्याने 54 वर्षीय मजूर मुकादम गंभीर जखमी झाल्याची घटना तालुक्यातील वाडी खुर्द येथे घडली असून तीन संशयितांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मारहाणीची घटना 24 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 5 वाजच्या सुमारास घडली होती. या प्रकरणी वना संपत कोळी राहणार वाडी खुर्द तालुका शिरपूर जिल्हा धुळे यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तालुक्यातील वाडी खुर्द येथील वना संपत कोळी हे मजूर मुकादम म्हणून काम करतात. दरम्यान 24 नोव्हेंबर रोजी गावातील एका शेतकऱ्याच्या शेतात पत्नी व काही महिला मजूर कापूस वेचणीचे काम संपल्याने शेतमालकाच्या परवानगीने कापसाचा सरा करीत होते. त्याचवेळी ऋषिकेश कोळी याने शेतात शेळ्या घालून वाद घातला. त्यावरून सायंकाळी 5 वाजच्या सुमारास मजूर मुकदम वना कोळी याने जाब विचारला असता संशयित ऋषिकेश राजू कोळी याने व त्याच्या आई आणि आजीनी वना कोळी व त्याच्या पत्नीला लाकडी काठीने मारहाण केली. गावातील इतर लोकांनी त्याची सुटका केल्यानंतर चर्चा करीत उभे असताना त्याने घरातून तलवार काढून त्याने वना कोळी याच्यावर तलवारीने डोक्यावर व पोटावर हल्ला करीत पसार झाला. जखमी वना कोळी यास तात्काळ शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी जखमी वना संपत कोळी याच्या रुग्णालयातील जबाबावरून संशयित ऋषिकेश उर्फ गोल्या राजू कोळी, त्याची आई व आजीवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास police head constable Balmukund Dusane हे करीत आहे.
काम केलं ना, शेतकरी सांगून गेला की बुवा आता या हा सर्व करून घ्यायचा तुम्ही. या बायांनी सरा केला, तो बकऱ्या चार होता, तो या बाईंना शिवगाड करत होता. त्यानंतर आम्ही समजायला गेलो त्याला, हे असं न करू आणि बाईंवर चालून जायचा घडी घडी. समजायला गेलो तर समजा सर्व काही संपलं, आपटलं, समजूत वगैरे घातली. परत यायला लागलो घरी. लगेच त्या मोठल्या माणसाने थांबवलं मला. काय रे भाऊ, काय प्रकार होता रे, विचारलं मला. तर मी त्यांना सांगितलं, म्हटलं भाऊ सरावर हा बकरक्या भाऊ त्या बायांवर धावून जात होता म्हटलं. त्याला एवढंच सांगायला आलो माझं. तिकडून मी वापस फिरलो मग सांगून सवरून. हा माणसांमध्ये उभा होतो, माझी पाठ होती त्याच्याकडे. ऋषिकेश राजू कोळी घरून डायरेक्ट आला आणि मागून डायरेक्ट तलवारी तर डोक्यात दिली पहिल्यांदा, डोक्यात आणि इथं या पोटाला.